त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सागर सुरेश चव्हाण हे निवडून आले. अंजनेरी ग्रामपंचायतमध्ये 14 सदस्य असून मंगळवारी झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 7 मते पडली तर त्यांच्या विरोधकांना 6 मते पडली. यापूर्वीच्या उपसरपंचांनी रोटेशन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यामुळे आज ही निवडणूक घेण्यात आली. हाताची बोटे वर करून झालेल्या मतदानामध्ये 7 मते सागर चव्हाण यांना पडली. सागर चव्हाण यांना 7 सदस्यांनी पाठिंबा दिला. एक सदस्य गैरहजर होता. थोडक्यात आता अंजनेरी ग्रामपंचायतमध्ये 2 गट पडलेले आहे. सरपंच श्रीमती जिजाऊ मधुकर लांडे, सदस्य जिजाबाई बदादे, गंगूबाई शिंदे, भास्कर लहांगे, दुर्गा लांडे, कमलेश शिंदे, सागर चव्हाण उपसरपंच असे 7 यांचा पाठिंबा उपसरपंचांना मिळाला. ग्रामविकास अधिकारी निवडणूक अधिकारी किशोर मराठे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक झाली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी ही मोठी ग्रामपंचायत असून हनुमानाची जन्मस्थान असलेले अंजनेरी गड आणि 6 पाडे या ग्रामपंचायतीला जोडलेले आहे. नवोदित उपसरपंच सागर चव्हाण म्हणाले की अंजनेरीच्या समस्या तसेच धार्मिक स्थळ आणि पर्यटन स्थळ असल्यामुळे विकासासाठी शासनाचे लक्ष वेधेल असं ते म्हणाले. चव्हाण हे त्र्यंबकेश्वर तालुका युवक काँग्रेस इगतपुरी विधानसभा अध्यक्ष देखील आहेत. आमदार हिरामण खोसकर, काँग्रेस नेते संपतराव सकाळे यांनी उपसरपंच चव्हाण यांचे अभिनंदन केले. यावेळी विजय उत्सवामध्ये युवक काँग्रेसचे गणेश चव्हाण, अरुण शिंदे, भाऊसाहेब लांडे, राजू शिंदे, देविदास कांबडी, माणिक चव्हाण, सुखदेव लहांगे आदींसह ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावच्या उपसरपंचपदी माझी सर्वानुमते निवड केली, त्याबद्दल मी सर्व सदस्यांचे आणि माझ्या सर्व ग्रामस्थांचे, इथे चित्रकांचे मी आभारी आहे. आणि मला उपसरपंच व्हावं ही सर्व गावकऱ्यांची इच्छा होती, कारण का गेल्या 2 वर्षापासून मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना गावामध्ये हिरामणदादा खोसकर यांच्या बरोबर राहून गावात जे कामं केले त्याबद्दल सर्व लोकांना माझ्याबद्दल आपुलकी होती की हा मुलगा पुढे जाऊन काहीतरी चांगले काम करेल. त्यामुळे त्यांच्या मी सर्व या इच्छा पूर्ण करेल अशी त्र्यंबक राजावर आश्वासन करतो. थांबतो, धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी रामदास शिंदे, त्र्यंबकेश्वर.